की जसं मी म्हटलं की मराठी ही आपली मातृभाषा आहे आणि संस्कृत ही तिची माता जननी आहे. प्रत्येक भाषा, भारतीय भाषा ही कुठून उगम झालेली आहे तर संस्कृतमधून. तर याचं एक चांगलं उदाहरण पाहायचं म्हटलं तर आपल्या सगळ्यांची नावं जर आपण विचार केला तर आणि त्याचा अर्थ काढायचा प्रयत्न केला तर जवळजवळ पंच्याण्णव टक्के मुलांचे आणि मुलींचे नावं हे संस्कृत आहे. म्हणजे मूळ तुम्हाला शोधावं लागेल संस्कृतमध्ये त्याचं, ठीक आहे. तर असं कुठेही होणार नाही की जन्माला आलेलो आहे आपण आणि आता आज तागायत मी एकही संस्कृत शब्द बोललेलो नाही आहे, असं कोणाच्याही बाबतीत आतापर्यंत घडलेलं नाही. कारण की स्वतःचं नाव जे आहे आपलं तेच मुळात संस्कृत आहे आणि आपली संस्कृती जी आहे, आपले शास्त्र जे आहे ते सगळे कोणत्या भाषेमध्ये आहे तर संस्कृत भाषेमध्ये आहे. कुठलीही भाषा किती समृद्ध आहे हे ओळखण्याचं एक साधन असतं की त्यामध्ये साहित्य कोणतं आहे. तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आपल्या भारतातलं जे वेद आहेत, पण पूर्ण जगामधलं जे सगळ्यात प्राचीन साहित्य ज्याला आपण म्हणू ते कशामध्ये आहे तर संस्कृत भाषेमध्ये आहे. ठीक आहे. एकदा आपण जे पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन मी मोरेश्वर सरांनी तयार केले, सर एकदा उभे राहा. हे जे प्राध्यापक आहेत ना, हे तुमच्याच कॉलेजचे माजी विद्यार्थी आहेत आणि संस्कृतमधून त्यांनी इथे इथून शिक्षण घेतलं, ग्रॅज्युएशन केलं आणि आज ते संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठामध्ये प्राध्यापक रूपाने कार्यरत आहेत. कीर्तनकार देखील आहेत, बहुगुणी असे व्यक्तिमत्व आहे. तुमच्यातलेच एक म्हणजे कधीतरी असा कार्यक्रम त्यांनी करून इथून निघून गेले आहेत आणि आज इतक्या चांगल्या ठिकाणी ते कार्यरत आहेत. तर एकदा आपण पीपीटी सर पूर्ण पाहून घ्यायचे स्लाइड.
चेक करून घेऊ.
संस्कृत भाषा ही जगातली सगळ्यात प्राचीन भाषा आहे. म्हणजे वेद जे आहेत ते संस्कृत भाषेमध्ये आहे आणि त्या वेदांचं, रामायण, महाभारत हे सगळे जे ग्रंथ आहे या ग्रंथांचं सगळ्या जगाला कौतुक आहे. या सगळ्यांचा अभ्यास करण्यासाठी भारतातीलच नव्हे तर वेगवेगळ्या देशातील संशोधक उत्सुक आहेत. का? कारण की या जगातलं सगळ्यात प्राचीन साहित्य मानवकृती जर कोणती असेल तर ती संस्कृत भाषेमध्ये आढळते. आता इथे जे आपण बघत आहोत वैज्ञानिक दृष्टिकोन, तर वैज्ञानिक दृष्टिकोनातून संस्कृत भाषेला काय महत्त्व आहे तर नासापासून तर इस्रोपर्यंत वेगवेगळ्या वैज्ञानिकांनी संस्कृत भाषेवर संशोधन केलं तेव्हा त्यांना असं आढळलं की जेव्हा कुठलीही भाषा आपण बोलतो, मराठी असेल, हिंदी असेल, गुजराती असेल किंवा इंग्रजी असेल, तर ही भाषा बोलत असताना आपले जो मेंदू आहे त्याचे दोन भाग असतात, डावा आणि उजवा. तर एकच कुठला तरी भाग हा ॲक्टिव्हेट होत असतो. परंतु जेव्हा संस्कृत भाषा लहानपणापासून मुलांना शिकवली जाते तर मेंदूचा शंभर टक्के विकास लहान मुलांचा होत असतो.
याचं एक मोठं उदाहरण म्हणजे जे वेद आहेत आपले, त्या काळामध्ये लेखनकला अवगत नव्हती, तर पूर्ण हे हजारो जे मंत्र आहेत ते आपल्या पूर्वजांनी मुखोद्गत केले आणि इतकी स्मरणशक्ती त्यांची कशामुळे शक्य झाली, कारण की ते संस्कृतचा अभ्यास करत होते. मग हे का होते, कारण की ती एक ओरिजिनल लँग्वेज म्हणजे मुळात जी मूळ भाषा आहे अशी भाषा असल्यामुळे आणि अतिशय वैज्ञानिक अशी भाषा असल्यामुळे ते वर्णोच्चारणाच्या वेळेस लक्षात येईल आपल्याला की ती वैज्ञानिक कशी आहे. आणि आणखी काही अशा गोष्टी आहेत की जशा भारतातल्या ज्या सगळ्या भाषा आहेत, मग आपली मराठी असेल, गुजराती असेल, राजस्थानी असेल, सगळ्या ज्या भाषा आहेत त्या भाषांमध्ये जवळजवळ चाळीस ते ऐंशी टक्के शब्द हे संस्कृतमधून जसेच्या तसे किंवा काही थोडाफार फार बदल होऊन मग आलेले आहेत. ठीक आहे, दुसरी स्लाइड पहा. तर आता रोजगाराच्या संधी कशा आहेत संस्कृतमध्ये, तर बघा I A S किंवा U P S C through जेव्हा आपण परीक्षा देतो तेव्हा त्याच्या मेन्स आणि नंतर प्रिलिम्स आणि मेन्स अशा दोन परीक्षा असतात. तर मेन्समध्ये तुम्हाला एक ऑप्शनल सब्जेक्ट असतो की कुठला पण एक सब्जेक्ट निवडता येत असतो, मग तो सायन्सशी रिलेटेड असू शकतो किंवा आर्ट्सशी रिलेटेड असू शकतो. तर त्यात संस्कृत हा विषय घेऊन सुद्धा जी मेन्स आहे ती देता येत असते, म्हणजे तो डिस्क्रिप्टिव्ह जो पेपर असतो तो दे, दे, देता येतो. आणि काही उदाहरणादाखल समोरचं आता सध्या राहू दे, तर काही उदाहरणादाखल काही आहेत कॅन्डिडेट की ज्यांनी निवडलेला आहे संस्कृत विषय आणि नंतर ते त्या माध्यमातून I A S किंवा I P S हे त्यांनी पद मिळवलेलं आहे, ते आपण नंतरच्या स्लाईडमध्ये पाहू. त्यानंतरचं आहे रिसर्च. तर पहा पांडुलिपी संशोधन म्हटलेलं आहे. तर संशोधन म्हणजे काय की वेगवेगळ्या लिपी असतात, जसं की आपली मराठी जी भाषा आहे त्याची लिपी आहे देवनागरी, कारण की हिंदी आणि मराठी आपण सारखी लिहितो, तसंच संस्कृत सुद्धा या तिन्ही भाषांची लिपी सारखी आहे म्हणजे देवनागरी लिपी. पण इंग्लिश लिहिताना आपण ए बी सी डी लिहितो किंवा आणखी जर तुम्ही साऊथच्या भाषा पाहिल्या तर त्या अशा चकल्यांसारख्या वगैरे दिसतात, तर ती असते लिपी. तर जुन्या काळामध्ये या कुठल्याच लिपी नव्हत्या, तर तेव्हा मग कोणत्या लिपी होत्या, पांडुलिपी, शारदा लिपी असेल किंवा मोडी लिपी, आता काही शंभर दीडशे वर्षा अगोदरची मोडी लिपी होती. तर लिपी वेगवेगळ्या असतात, भाषा संस्कृत असू शकते. जुन्या ज्या हस्तलिखित आहेत, हस्तलिखित म्हणजे हाताने लिहिलेलं डॉक्युमेंट, की ज्या काळामध्ये छापखाने नव्हते त्या काळामध्ये जे हस्तलिखित लिहिले गेले त्यांचं संशोधन अजून सुद्धा सुरू आहे. हजारो लाखो असे ग्रंथ आहेत की ज्याच्यातलं ज्ञान अजून बाहेर आणण्याची गरज आहे आणि त्यावरती आता काम सुरू आहे. तर त्या लिपी जर आपण शिकलो तर त्याचं उदाहरण म्हणजे मोहोळ मॅडम उभे राहा एकदा. तर या ज्या मॅडम आहेत त्यांना जवळजवळ तीन ते चार लिपी येतात वेगवेगळ्या, शारदा लिपी, पांडुलिपी आहे, आणखी ब्राह्मी लिपी आहे, ब्राह्मी लिपीचे वेगवेगळे प्रकार आहेत. तर ह्या लिपी शिकून त्या त्या माध्यमातून त्यांनी रामटेक युनिव्हर्सिटीमध्ये तर कवी कुलगुरू रामटेक युनिव्हर्सिटीमध्ये रिसर्च होता ना, दीड वर्षाचा रिसर्च होता, तर त्या प्रोजेक्टच्या अंतर्गत त्यांनी काम केलेलं आहे. तर अशा पद्धतीचे आपल्याला रोजगाराच्या संधी यातून उपलब्ध होतात. त्यानंतर आयुर्वेदाचार्य, हे तर माहिती आहे आपल्याला की मेडिकल लाईनला जायचं असेल सायन्सच्या विद्यार्थ्यांना तर एम बी बी एस नंतर बी ए एम एस ही सगळ्यात ज्याला डिमांड आहे किंवा मागणी आहे अशी असलेली ब्रांच जी आहे, त्यात सगळे जे ग्रंथ आहेत ते संस्कृत ग्रंथ आहेत. चरक संहिता असेल, सुश्रुत संहिता असेल, वाग्भटांचं अष्टांग हृदय असेल, तर हे सगळे ग्रंथ संस्कृतमध्ये आहेत आणि त्यांना फर्स्ट इयरला पहिल्या वर्षी शंभर मार्काचा संस्कृतचा पेपर असतो. त्यानंतर शिक्षक हा तर आहेच की आम्ही सगळे जसे प्राध्यापक आहोत संस्कृतचे, शिक्षक होता येतं शाळेवरती आठवी नववी दहावीला किंवा केंद्रीय शाळा ज्या आहेत किंवा काही राज्यांमध्ये पहिलीपासून संस्कृत असतं, तर तिथे सुद्धा आपण प्राध्यापक शिक्षक अशा वेगवेगळ्या पदांवरती कार्य करू शकतो. हा दुसरी हा तर मी जे मगाशी म्हटलं होतं की I A S बनण्यासाठी, तर हे काही दोन कॅन्डिडेट आहेत की ज्यांनी, तसे तर बरेच आहेत, आपण उदाहरणादाखल इथे दोन घेतलेले आहेत की निशांत जैन आणि हे विजय गुजर म्हणून आहे. त्यांनी संस्कृत विषय निवडला होता आणि त्या माध्यमातून ते त्यांनी हे मोठं पद मिळवलेलं आहे. त्यानंतर तर बघा प्रशासकीय सेवा जे मी आधीच म्हटलं की स्पर्धा परीक्षांमध्ये तर आपण या माध्यमातून आणि पांडुलिपी संशोधन आहे मॅडमचं जे उदाहरण दिलं ते समोरचं. त्यानंतर आहे बघा सैनिकी सेवेमध्ये, हे बऱ्याच विद्यार्थ्यांना माहिती नसते, विशेष करून मुलांकरता ही पोस्ट महत्त्वाची आहे की भारतीय लष्कराच्या तिन्ही शाखांमध्ये, आपल्याला माहिती आहे तीन शाखा आहेत आपल्या सैनिकी सेवेच्या, तर त्या तीनही शाखांमध्ये आता वेगवेगळ्या धर्माचे सैनिक असतात, तर त्या त्या धर्माचे धर्मगुरू लागतात, तर तिथे हे एक पद असतं, एक पद असतं म्हणजे एकेका त्या सेनेमध्ये. त्यानंतर आहे अनुवादक, अनुवादक म्हणजे ट्रान्सलेटर, की एका भाषेतनं दुसऱ्या भाषेमध्ये अनुवाद करणं, त्यामध्ये आपल्याला दोन कुठल्या तरी भाषेंवरती कमांड असणं, प्रभुत्व असणं गरजेचं आहे. संस्कृतसोबत मराठी असेल, इंग्रजी असेल, हिंदी असेल, तर वेगवेगळे ग्रंथ अनुवाद करणं ह्या ज्या गोष्टी आहेत तो अनुवादक म्हणून काम करू शकतो. त्यानंतर पुरातत्व विभाग जो आहे, आता पुरातत्व विभाग म्हणजे की जे काही जुने मंदिर आहेत, किल्ले आहेत, राजवाडे आहेत, यांचा डाटा ठेवणारे, यांची माहिती ठेवणारे, तिथले जे शिलालेख आहे यांची माहिती ठेवणारे जे लोक आहेत, जे पोस्ट आहे ती आहे पुरातत्व खात्यामध्ये. आणि तिथे सुद्धा आता जुनं काही म्हटलं की तिथे भाषा संस्कृत येणार, म्हणून तिथे सुद्धा संस्कृतच्या लोकांना वाव असतो. त्यानंतर योगाचार्य म्हणजे योगासनं. तर आता योगासनं म्हटलं की आपल्याला कोणाचं नाव आठवतं, कोणते आचार्य आहेत?
कोणते बाबा आहेत ज्यांनी योगासनाचा प्रचार केलेला आहे? रामदेव बाबा. पण ऍक्च्युअल मध्ये त्यांच्या कंपनीचं नाव काय आहे? हा, तर पतंजली जे आहे ते ऋषींचं नाव आहे. म्हणजे ज्यांनी योग अष्टांग योग नावाचा ग्रंथ लिहिला आणि ज्यामध्ये योगासनांची पूर्ण माहिती लिखित स्वरूपामध्ये हजारो वर्षा अगोदर लिहून ठेवलेली आहे. आणि म्हणून रामदेव बाबांनी जेव्हा कंपनी काढली तेव्हा त्यांच्या कंपनीचं नाव पतंजली हे देण्यात आलं. त्याच्या मागचं कारण ऋषी जे आहे ते पतंजली आहे. ठीक आहे. रामदेव बाबांनी योगासनाचे शोध लावलेले नाही आहेत. हजारो वर्ष आधी संस्कृत ग्रंथ आहे पतंजली ऋषींनी लिहिलेला, त्यांनी योगासनांचे सगळे आसन, यम, नियम, प्राणायाम असे आठ प्रकारचे असतात ते लिहून ठेवलेले आहेत. ठीक आहे. त्यानंतर नाट्यक्षेत्र क्षेत्र जे आहे हे नवीन क्षेत्र आहे आता संस्कृतच्या लोकांसाठी, कारण की वेगवेगळ्या संस्था, शैक्षणिक संस्था असतील किंवा संस्कृत भारतीसारख्या संघटना असतील, या वेगवेगळ्या स्तरांवरती आता नाटकांसाठी, नाट नाट्य क्षेत्रांमधल्या लोकांसाठी वेगवेगळे पुरस्कार आयोजित करत असतात. तर ज्यांना नाट्य अभिनयाचा आवड आहे ते या क्षेत्राकडे वळू शकतात. तर हे एक नाटक आहे आता मागच्याच महिन्यात सादर झालेलं आहे अमरावतीमध्ये. कठोपनिषदावर आधारित हे नाटक होतं. हिंदी भाषेमध्ये अनुवाद करून त्याचं सादरीकरण केलं होतं आणि त्याला खूप छान प्रतिसाद मिळालेला आहे. त्यानंतर हा हे त्यातलंच आहे. त्यानंतर हा हीच पुढचं आणि हे विनोद कनिका विद्यापीठातच सादर करण्यात आली होती संस्कृतच्या विद्यार्थ्यांकडनं. आणि काही आणखी नाट्य क्षेत्रातले जे कलाकार आहेत त्यांचे फोटो दाखवले पुढे. त्यानंतर पहा की काही आपल्याला जर्नल असतात ते सुद्धा आपण प्रकाशित करू शकतो. जर्नल जर्नल म्हणजे काय की लघुशोध निबंध जे असतात, की जसं की रिसर्च पेपर, आता जेव्हा तुम्ही एम एला वगैरे जाल किंवा मास्टर डिग्री घेण्यासाठी जाल तेव्हा तुम्हाला रिसर्च पेपर या कन्सेप्टची ओळख होईल की एखादा विषय निवडायचा आणि त्याच्यावरती वेगवेगळे सात आठ पुस्तकं रेफर करून त्याची माहिती काढून ती छापील स्वरूपामध्ये आणायची आणि मग ती एखाद्या ठिकाणी हा पुढचं दाखवू तर तिथे मग ती छापल्या जाते. त्या त्याला या शिक्षण क्षेत्रामध्ये खूप जास्त महत्त्व असतं. जेव्हा तुम्ही उच्च शिक्षण घ्यायला जाणार तेव्हा या गोष्टी तुमच्या लक्षात येणार. मागची स्लाइड बहुतेक पुढच्या पुढे पुढे मागची हा शॉर्ट पुढे पुढे हा तर बघा आता रोजगाराच्या संधीमध्ये आपल्याला काही वार्तावली आहेत, म्हणजे न्यूज रिपोर्टर ही पण एक संधी आहे की जसं की संस्कृतमध्ये वार्ता, वार्तावली अशा वेगवेगळ्या कार्यक्रम राबवले जातात, दूरदर्शन असेल, आकाशवाणी असेल या माध्यमातून. तर तिथे आपल्याला वार्ताहर म्हणून, संवाददाता म्हणून तिथे सुद्धा जॉब ऑपॉर्च्युनिटी असते. तर तिथे जर एखाद्या व्यक्तीचं कम्युनिकेशन स्किल चांगलं आहे, संस्कृतवरती चांगली कमांड आहे, तर हे क्षेत्र सुद्धा चांगलं आहे. नंतर हां, तर हे होतं ते रिसर्च पेपरबद्दल जे म्हटलं होतं की आपण आपल्या स्वतःचं एक जर्नलसुद्धा तयार करू शकतो. म्हणजे त्याचा जो नंबर असतो I S N S N number जो आहे तो जर आपण मिळवला आणि त्या माध्यमातून जर असा एखादा रिसर्च पेपर जो छापला जातो त्याचा जर आपण मालक बनलो तर आपल्याकडे अडीच ते तीन हजार रुपये एक कॅन्डिडेट देऊन स्वतः ते देतात, आपल्याला रिसर्च पेपरसुद्धा देतात आणि आपण प्रकाशित करतो. परत ते प्रकाशित झालेलं जे पुस्तक आहे ते विक्रीला जातं. अशा प्रकारे दोन तीन माध्यमातून आपल्याकडे पैसे येऊ शकतात. पुढे हा हे संस्कृत भारतीकडनं राबवल्या जाणारी एक उपक्रम आहे. हे मासिक आहे संभाषण संदेश म्हणून, मॅगझिन ज्याला म्हणतात. मराठीमध्ये जसे वेगवेगळे मॅगझिन असतात तसे संस्कृत भारतीने संभाषण संदेश हे एक मॅगझिन सुरू केलेलं आहे. पूर्ण भारतामध्ये याचे जे ग्राहक आहेत, पूर्ण भारतातून ग्राहक आहेत याचे, आणि हे सुद्धा एक चांगलं उत्पन्नाचं साधन आहे. पुढे त्यानंतर बघा सशुल्क वर्ग म्हणजे की ट्युशन ज्याला म्हणतात. तर जसं की आपण विचार करायला गेलं तर समजा आपण मराठीसारखा विषय निवडला किंवा इतिहाससारखा विषय निवडला आणि त्याच्यामध्ये मास्टर डिग्री घेतली तर अशा विषयांना शिकवणीची म्हणजे ट्युशनची एवढी डिमांड राहत नाही. पण जेव्हा आपण संस्कृतसारखा विषय निवडतो आणि मग ट्युशन घेण्यासाठी जेव्हा प्रयत्न करतो तेव्हा शाळेतले विद्यार्थी तर ट्युशन घेतायला येतातच, पण ज्या विद्यार्थ्यांना फक्त जसं की गीता हा आपला धर्मग्रंथ आहे, ठीक आहे, तर जसं की मुसलमानांचा धर्मग्रंथ कोणता आहे माहिती आहे? कुराण आहे, ठीक आहे, आणि ख्रिश्चनांचा बायबल आहे. तसंच आपला हिंदूंचा जो धर्मग्रंथ आहे तो कुठला आहे तर भगवद्गीता आहे. तर भगवद्गीतेचं पठण कसं करायचं ते आम्हाला शिकायचं आहे. असे बरेचसे विद्यार्थी असतात, मग त्याला वयाचं बंधन नसतं. किंवा मग भागवत पुराण, जसं भागवत कथा लागते सात दिवसांची, ते जर कोणाला शिकायचं असेल किंवा वेगवेगळे स्तोत्र असतात. माझ्याकडे इव्हन मारवाडी आणि गुजराती समाजाचे काही माझ्या आईच्या वयाच्या पेक्षा मोठ्या स्त्रिया येऊन गेल्या की त्यांना कनकधारा स्तोत्र आहे, स्त्री श्री सुक्त आहे, असे वेगवेगळे सुक्त शिकायचे आहेत, फक्त वाचायचे कसे हे शिकायचं आहे. अशा प्रकारचा सुद्धा एक वर्ग असतो. त्यानंतर संभाषण वर्ग आहे, व्याकरण वर्ग आहे की बेसिक व्याकरण शिकायचं आहे. असे अगणित वेगवेगळे सशुल्क वर्ग सुद्धा तुम्ही संस्कृतचे चालवू शकता. पुढे त्यानंतर बघा यूट्यूब आता सगळ्यांच्या आपल्या परिचयाचा विषय आहे की जसं की आताच भारत सरकारने सुद्धा एक पुरस्कार दिला की जे यूट्यूब वरती खूप चांगलं कार्य करत आहेत अशा जवळपास काहीतरी तीस एक लोकांना त्यांनी तो पुरस्कार देण्यात आला. भारत मंडपममध्ये तो कार्यक्रम झाला होता, आताच दोन एक महिन्याआधी झाला.
तर हे सुद्धा एक चांगलं खुणावणारं तुम्हाला क्षेत्र आहे. तर इथे काही नावाजलेले यूट्यूब चॅनल आहे, जसं की संस्कृत गंगा, यांचे वन मिलियनच्या वरती म्हणजे दहा लाखाच्या वर सबस्क्रायबर आहेत, यांची पूर्ण टीम आहे. पण सुरुवात जेव्हा होते, लक्षात घ्या, ती छोट्या माध्यमातून होत असते आणि हळूहळू हे जे माध्यम आहे ते वाढत जात असते. नंतर हा जो आहे हायपर क्विज नावाचा हा एक मुलगा जो आहे तो I I T सेक्टरमधला मुलगा आहे, पण त्याला संस्कृत ग्रंथांमध्ये आणि संस्कृत ग्रंथातल्या नॉलेजमध्ये, ज्ञानामध्ये खूप जास्त इंटरेस्ट होता, म्हणून त्यांनी ते क्षेत्र न निवडता, म्हणजे I I T क्षेत्र म्हणजे इतकं जे पैसे आणि प्रतिष्ठा मिळवून देणारं क्षेत्र सोडून त्याने या क्षेत्रामध्ये पदार्पण केलं यूट्यूबच्या, आणि आज त्याचे सुद्धा जवळजवळ one point twenty one million आपल्याला सबस्क्रायबर दिसत आहेत. याचंही खूप छान व्हिडिओज आहे, तुम्ही जर यूट्यूबला सर्च कराल तर खूप जास्त इन्फॉर्मेटिव्ह, खूप ज्ञानपूर्ण असे त्याचे व्हिडिओ असतात, कारण की तो विज्ञान आणि संस्कृत या दोन्हींचा मिलाप करून त्याचे व्हिडिओ सादर करतो. त्यानंतर बघा की कथावाचक हा सुद्धा एक मोठा रोजगाराचा रोजगाराची संधी आहे, की जसं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे ही कोण आहे इकडची, जया किशोरी, ठीक आहे, ती मोटिवेशनल स्पीकर सुद्धा म्हटलं जाते, हिला कथावाचक आहे. हिने एकच ग्रंथ अभ्यासला तो म्हणजे भागवत या ग्रंथाच्या, आणि तो सुद्धा मूळ संस्कृतमध्ये आहे, आणि त्या माध्यमातून मग तिने पुढे भजन, मोटिवेशनल स्पीकिंग वगैरे या सगळ्या गोष्टी ती करते आणि तिलाही बऱ्यापैकी तीन मिलियनच्या वर सबस्क्रायबर आहे. त्यानंतर ही चित्रलेखाजी ह्या तर चांगल्या नावाजलेल्या कथावाचक आहेत. तर त्यांना क म्हणजे याच्यामध्ये दुहेरी तिहेरी यांचं उत्पन्न आहे की कथा वाचनासाठीचं उत्पन्न वेगळं, यूट्यूबचं उत्पन्न वेगळं, इन्स्टाचं उत्पन्न वेगळं आणि फेसबुकचं उत्पन्न वेगळं, अशा तिन्ही चारी बाजूंनी त्यांना उत्पन्न मिळत असतं या माध्यमातून. पुढे हे माझं चॅनल आहे Meera Sanskrit Classes, आता नवीन सुरू झालेलं आहे. आपण या चॅनलला देखील संस्कृतचे आमचे संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठात होणारे वेगवेगळे कार्यक्रम आहेत किंवा काही सांस्कृतिक कार्यक्रम आहेत, काही आमच्या माझ्या जीवनातल्या, माझ्या कौटुंबिक जीवनातल्या गमती जमती अशा मी तिथे ज्या मला शेअर कराव्याशा वाटतात त्या मी तिथे शेअर करत असते. Meera Sanskrit Classes हे माझं यूट्यूब चॅनल आहे. मी सुद्धा या क्षेत्रामध्ये आता पदार्पण करण्याचा प्रयत्न करत आहे. पुढे हां, तर आता बघा विकिपीडिया हे सुद्धा एक क्षेत्र आहे की जिथे एक उत्पन्नाचं साधन म्हणून आपण याच्या याच्याकडे वळू शकतो. पण इथे कसं आहे, लेखन कला ज्याची चांगली आहे, विचार क्षमता ज्याची चांगली आहे तो व्यक्ती इथे पुढे जाऊ शकतो. हजार लेख जेव्हा तुमचे विकिपीडियावरती पूर्ण होतात तेव्हा पुढे तुम्हाला उत्पन्नाची संधी सुरू होते. त्यानंतर पुढे हां, तर बघा हे जे आहे ना, हे संस्कृत फॉर you म्हणून एक वेबसाईट आहे. पुण्याची व्यक्ती आहे ही, संस्कृतमध्ये एम ए झालेली. तर तिने हे प्रोडक्ट सुरू केले की ज्याच्यामध्ये टी शर्ट्स, त्याच्यानंतर हे कप आहे आणि हे बांबूपासून बनलेलं नॅचरल एम्प्लिफायर आहे, म्हणजे मोबाईल आपण त्यामध्ये ठेवल्यानंतर जोरात आवाज यायला लागतो. तर याच्यामध्ये असं आहे की या टी शर्टवरती जे आहे ते संस्कृत सुक्ती जे आहेत त्या कोट केलेल्या आहेत, छापलेल्या आहेत आणि त्या माध्यमातून हा रोजगार खूप चांगला सुरू आहे. तुम्ही जर सर्च केलं मोबाईलवरती तर तुम्हाला पण दिसून येईल. खूप क्वालिटी पण चांगली आहे या प्रोडक्टची आणि युनिक आहे. मी सुद्धा जो बॅच लावलेला आहे तो पण त्याचाच आहे, संस्कृत फॉर यूचा. पुढे हां, तर ट्रान्सलिटरेशन किंवा हँडीक्राफ्ट. तर बघा आता याच्यामध्ये आमच्या ज्या कॉर्डिनेटर आहेत संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या समन्वयिका देशमुख महोदया, त्यांच्या मुलीच्या लग्नाची जी पत्रिका होती ती संस्कृतमध्ये तयार करण्यात आली होती. आणि तेव्हा पुन्हा तुमचे जे मोरेश्वर सर आहेत आणि आमचे आणखी एक सर आहेत लोधा सर, त्यांनी मिळून ती पत्रिका तयार केली होती. तर आपल्याला मार्केटचा रेट माहिती आहे पत्रिका तयार करण्यासाठी, आणि त्यातल्या त्यात जर तुम्ही इतकी युनिक लँग्वेज जर घेत असाल संस्कृतसारखी तर आणखी त्याचे रेट वाढू शकतात. तर हा सुद्धा एक आहे माध्यम. त्यानंतर हां, हे प्रियंका गावंडे मॅडमनी केलेलं आहे हँडीक्राफ्टमध्ये. ही जी आहे ही राजमुद्रेसारखी त्याचा आकार आहे बघा, जी शिवाजी महाराजांची राजमुद्रा आहे ती. आणि ही कुठली आहे मॅडम? मोडी लिपी आहे. त्याच्यामध्ये हां, ती ब्रेल लिपी आहे, जे टिंब दिसत आहेत ते ब्रेल लिपी म्हणजे जी अंध मुलांसाठी असते ती, आणि ही मोडी लिपी आहे. आणि हे छान त्यांनी हे याला खूप आवडलेलं आहे सगळ्यांना जेव्हा आम्ही बाहेर कुठेही दाखवतो. पुढे बघा, हां, हे आता हे नवीन एक आलेलं आहे, वेगवेगळ्या साईट्सवरती हे विकायला आलेलं आहे. हे मंत्र जे आहे त्याला वॉल हँगिंग म्हणतात. तर वेगवेगळे आता इथे गायत्री मंत्र आहे किंवा इथे कृष्णाचे वेगवेगळे नावं घेऊन त्यांना नमः वगैरे असं, आणि इकडे सुद्धा परत गायत्री मंत्र आहे. तर हे कार्डबोर्ड म्हणा किंवा वुडन त्या शीट म्हणा, असं काय म्हणजे ज्या मुलींना क्राफ्टमध्ये आवड आहे त्या मुली हे अशा वेगवेगळ्या कल्पकतेने या गोष्टी करू शकतात. पुढे आपण हे परत मला वाटतं हां मोहोड मॅडमनी केलेलं आहे आणि एक आमच्या या मैत्रिणींनी केलेलं आहे. तर हे बघा, आता जेव्हा लग्न कार्य असते तेव्हा मुलींच्या रुपवंत हा जो प्रकार असतो किंवा कोणाच्या लग्नामध्ये किंवा वेगवेगळ्या समारंभांमध्ये जेव्हा आपल्याला गिफ्ट द्यायचं असतं तेव्हा तेच आणा गिफ्ट शॉपिंगमधून किंवा द्या असं करण्यापेक्षा काहीतरी युनिक वेगळं असं गिफ्ट जर तुम्हाला द्यायचं असेल की जे कोणी विचारही करणार नाही की असं गिफ्ट, आणि असं गिफ्ट की जी ती व्यक्ती देणारी जी व्यक्ती आहे ज्याला देऊ आपण ती नेहमीसाठी सांभाळून ठेवेल असं जर गिफ्ट द्यायचं असेल तर हा एक चांगला ऑप्शन आहे. पुढे हा, तर ही बघा, ही जी फ्रेम आहे ही आमच्याच विद्यापीठातल्या सगळ्या प्राध्यापकांनी मिळून तयार केली होती. याच्याही यातही लिपी शारदा लिपी आहे आणि आपली देवनागरी लिपी आणि त्याचा श्लोक आहे, मंत्र आहे म्हणजे वेदातला आणि त्याचं भाषांतर हा आम्ही गिफ्ट दिलं होतं जेव्हा आमच्या समन्वयिका ज्या आहेत त्यांच्या मुलीचं लग्न होतं त्या लग्नात, आणि तिथल्या जे गेस्ट होते, जे काही मंड पाहुणे मंडळी होते त्यांना सुद्धा ते खूप आवडलं होतं. म्हणजे कोणीच असं गिफ्ट आणलेलं नव्हतं आणि ते सगळ्यात हटके एकदम कोणीच असं दिलेलं गिफ्ट नाहीये ते त्यांना देण्यात आलं. आणि हे सुद्धा आम्ही विद्यापीठाचे कुलगुरू आहेत नवीन नव्याने नियुक्त झालेले बाराहाते सर, त्यांना विभागाकडनं ही फ्रेम गिफ्ट देण्यात आली. तर सरांना सुद्धा ही फ्रेम खूप आवडली. आणि या फ्रेमचं वैशिष्ट्य म्हणजे जे पेज आहे, जो कागद आहे तो सुद्धा भोजपत्र म्हणजे झाडाची साल जी असते त्याच्यावरती हे लिहिलेलं आहे आणि सगळं हँडवर्क आहे. तर आपल्याला माहिती आहे की आता मार्केटमध्ये जे हँडवर्क असेल त्याला खूप जास्त महत्त्व असतं. चित्र वगैरे जे काढलेलं आहे ते पूर्ण स्वतः आमच्या इथल्या प्राध्यापकांनी मिळून केलेलं आहे. पुढे तर शिक्षण संधी आता एन ई पी जे लागू झालेलं आहे त्यामध्ये गुरुकुल पद्धतीला खूप जास्त महत्त्व देण्यात आलेलं आहे. तर गुरुकुल पद्धतीची जी कन्सेप्ट आहे त्या काळामधले जे ऋषी होते, ऋषी म्हणजे ॲक्च्युअल काय होते ते एक प्रकारचे सायंटिस्ट होते आणि ते वेगवेगळ्या विषयावरती संशोधन करून त्यांचं जे मत होतं ते मांडत होते. हा एक दोन स्लाइड राहिलेले आहे पण खूप महत्त्वपूर्ण आहे, त्याच्यामुळे प्लीज लक्ष द्या. हा पुढे तर आता हे सगळं आपण जाणल्यानंतर संस्कृत ही भाषा इतकी महत्त्वपूर्ण आणि इतकी पूरक आहे, तर त्यामध्ये आता जे फायनल इयर ज्यांचं झालेलं आहे किंवा आता जे शिकत आहेत तर त्यांना जर संस्कृतमध्ये एम ए करायचं असेल तर संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठामध्ये मागच्या वर्षीपासनं एम ए हा अभ्यासक्रम सुरू झालेला आहे. आणि कुठल्याही ग्रॅज्युएट म्हणजे B A, B S C, B com असेल तर ते सर्व विद्यार्थी, हा लक्ष द्या इकडे, खूप महत्त्वपूर्ण सूचना आहे. आता शेवटची जी सूचना आहे ती अतिशय महत्त्वपूर्ण आहे. तर any graduate can be admission, तर म्हणजे तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता जर तुम्ही कुठलेही ग्रॅज्युएट असाल तर. आणि तुम्हाला बी एला संस्कृत नसलं तरी सुद्धा तुम्ही आता एम एला ॲडमिशन घेऊ शकता संस्कृतला, ठीक आहे. तर आता तुम्हाला जर इच्छा असेल तर तुम्ही मोरेश्वर सरांशी संपर्क साधू शकता किंवा भातखकर मॅडमशी सुद्धा संपर्क साधू शकता. तर आता मी इथे आयोजकांचे खूप आभार मानेल की मला इथे बोलण्याची संधी दिली आणि तुम्हाला सगळ्यांना भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देते. तसेच माझे बोलणे संपवते. धन्यवाद.